लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे. तर रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर शासनाने बघा तुम्हाला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत चॅनलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल तर प्लीज करून घ्या. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, तर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, तर काही महिलांना आता जुलै महिन्याचा हप्ता येणार आहे. त्यामुळे काल विधानसभेमध्ये चर्चा करताना आणि सूत्रांच्या माहितीनुसार असे कळाले आहे की जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना राज्य सरकार हे डबल गिफ्ट देण्याचं नियोजन करत असल्याचं समजलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकार लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट देण्याचं जे नियोजन आहे ते सुरू आहे. आणि जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा म्हणजे हप्ता मिळून तुम्हाला तीन हजार रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी मिळणार असल्याची सूत्रांकडून मोठी माहिती आपल्याला मिळालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तसेच पुढे बघा ताईंनो, तसेच पुढे बघा, जी माहिती आहे ती मागील वर्षी रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींच्या डबल गिफ्ट देण्याचं आले होते. याच दिवशी आता लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये मागील वर्षी तीन हजार रुपये जमा करण्यात आले होते. त्यामुळे यावर्षी पण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळून एकत्रितपणे तुम्हाला तीन हजार रुपये खात्यामध्ये मिळणार आहेत. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे नियमित सुरू असणार आहेत. पुढे बघा, खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ज्या महिला ज्या महिलांनी जून महिन्याचा हप्ता पात्र आहेत परंतु जून महिन्याचा हप्ता मिळालेला न होता, त्या महिलांना जुलै आणि जूनचा आणि ऑगस्टचा असे तीन महिन्यांचे एकूण पंधराशे रुपयेप्रमाणे एकूण साडेचार हजार सुद्धा येऊ शकतात. बघा, तर कोणाकोणाला जूनचा हप्ता मिळाला नाही बघा, आणि कोणाला जूनचा हप्ता मिळाला नाही, कोणाला जुलैचा हप्ता मिळाला नाही, कोणाला ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही. त्यात तुम्ही बघा, ज्यांना ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही, जून, जुलै आणि ऑगस्ट असे त्यांना डायरेक्ट साडेचार हजारसुद्धा खात्यामध्ये येऊ शकतात. आणि ज्यांना ज्यांना जूनचा हप्ता मिळालेला आहे, जुलै आणि ऑगस्ट बाकी आहे, ठीक आहे, जुलै बाकी आहे आणि ऑगस्ट बाकी आहे. तर अशा महिलांना तीन हजार रुपयेसुद्धा खात्यामध्ये येऊ शकतात. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, आताची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींपुढे सरकार झुकले, तर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट अखेर मंजूर झाले. तीन दिवसात बघा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही बातमी दिलेली आहे. त्यामुळे बहिणींनो चिंता करू नका, काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. शंभर टक्के तुमच्या जे लाडकी बहीण जे आहे त्या लाडकी बहीण रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला हे सरकार चांगल्या प्रकारे मोठं डबल गिफ्ट देणार आहे. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. ल-, लाडक्या बहिणींचं जे रक्षाबंधन आहे ते चांगल्या प्रकारे, अ, केले जाणार आहे, चांगल्या प्रकारे मोठ्या उत्साहात साजरे, साजरे होणार आहे आणि त्यांना चांगले, अ, लाडक्या भावांकडून चांगले मोठे गिफ्ट मिळणार आहे शासनाकडून. तसेच पुढे बघा, शासनाने आता ठरवलेलं आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये लाडक्या बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते आम्ही बंद होऊ देणार नाहीत. आणि आतापर्यंत लाडक्या बहिणींना जे जे न्यूज व्हायरल होत आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार, असं होणार आहे, तसं होणार आहे, एवढ्या बहिणी अपात्र होणार आहे, तर बघा त्यांनी स्वतःहून सांगितले की अजूनपर्यंत आम्ही ज्या ज्या बहिणींचे अर्ज छाननी प्रक्रिया सुरू आहे केलेली होती, तर त्यामध्ये ज्या ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत किंवा ज्या ज्या महिला अपात्र होणार आहेत तर कोणालाही आम्ही अपात्र अजून केलेलं नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. मुख-, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब यांनी मोठी घोषणा केलेली आहे की आम्ही लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारे मोठं गिफ्ट देणार आहोत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला पंधराशे रुपयाचं जे महिन्याचा हप्ता आहे, पंधराशे रुपये महिना तुम्हाला मिळत आहे आणि पुढे जो हप्ता आहे तुम्हाला तो वाढवून पण मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तर बघा छत्तीसशे कोटीचा जो निधी आहे लाडक्या बहीण योजनेसाठी छत्तीसशे कोटीचा निधी, अ, वर्तवण्यात आलेला आहे, वटवण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणींना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त मला ना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन माहिती आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर ऑथेंटिक आणि नवीन अपडेट रोज तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला डी बी टीद्वारे हे पैसे खात्यामध्ये हस्तांतरण होणार आहेत. डी बी टी तुमची सक्रिय असेल. आता बहुतेक महिला विचारतात की आमची डी बी टी जरी सक्रिय नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. लक्षात ठेवा, तुमचं जे डी बी टी आहे, डी बी टीमध्ये तुम्हाला सरकारद्वारे जे शासनाचे जे बी काही पैसे येतात ते डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतात. त्यामुळे जे तुमचे डी बी टी आहे तुम्ही बँकेत जाऊन सक्रिय आहे का तपासून घ्या, के वाय सी अपडेट आहे का तपासून घ्या, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते पण चेक करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी असं केले नाही किंवा ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाही तर त्यांनीसुद्धा बँकेत जाऊन आपलं स्टेटस तपासा, खाते तपासा, तर कोणत्या कारणामुळे पैसे आले नाही ते पण तुम्ही चेक करू शकता. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत, सर्व नियमांमध्ये आहे, बसले आहेत परंतु पैसे आलेले नाहीत, तर ते लाडकी बहीण योजनेच्या साईटवर जाऊन तुम्ही तिथं तक्रार नोंदवू शकता. तक्रार यामध्ये जायचं आहे, लाडकी बहीण योजना तुम्ही तिथे तुम्ही तक्रार नोंदवू शकता. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.